Buddhist Seminary, Buddhist Training and Conference Centre, आधुनिक बुद्ध बाबासाहेब आंबेडकर संकल्पित धम्म प्रचार यंत्रणा निर्मिती. आपलं हे ऑनलाईन सत्र 31वे आहे आणि आठवडा 29वा आहे. आजचा विषय अतिशय महत्वाचा आहे, व्यक्तिमत्व विकास. या विषयावर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत बुद्धिस्ट सेमिनरीचे आदरणीय डॉक्टर RD. Badge sir आणि बुद्धिस्ट सेमिनरीचे समन्वयक सत्येंद्र तेलतुंबडे सर, तसेच आज ऑनलाईन सत्रामध्ये उपस्थित झालेले उषाताई पठारे, सुरेश घोक्षे सर, डॉक्टर राजारामजी बडगे सर, सर्वांना सप्रेम जय भीम करून मी आजच्या या
धम्मसार भंते जॉईन झाले.
हा, तर मी
धम्मसार भंतेजी जॉईन झालेत.
हा, असू द्या ना. तर मी आपणास सर्वांना सप्रेम जय भीम आणि आजचं त्रिशरण पंचशील आदरणीय धम्मसार भंतेजींना आम्हाला द्यावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आदरणीय भंतेजी धम्मसार.
सर, मी तुम्हाला सूचना करतो की बिझी असल्यामुळं
ठीक आहे, चालतंय.
चव्हाण सर.
हा, ओके ओके, ठीक आहे. हा, तर आदरणीय सुरेशजी घोक्षे सरांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी त्रिशरण पंचशील घ्यावं. आदरणीय सुरेशजी घोक्षे सर, त्रिशरण पंचशील घ्यावं आपण.
बर, जी जी. सर्वांनी हात जोडावे. सर्वप्रथम आपण पंचांग प्रणाम करू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मूसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु साधु साधु। जय भीम, नमो बुद्धाय।
हा, धन्यवाद आदरणीय सुरेशजी घोक्षे सरांनी आपल्याला सुमधुर आवाजामध्ये त्रिशरण पंचशील त्यांनी घेतलेला आहे. धन्यवाद सर. यानंतर मी आजच्या मुख्य विषयाकडे वळतो. आजचा जो विषय आहे व्यक्तिमत्व विकास, या विकासाला आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर RD. Badge sir. मी डॉक्टर RD. Badge सरांना नम्र विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. BUDDHIST SEMINARY म्हणजेच Buddhist training and conference centre, आधुनिक बुद्ध बाबासाहेब आंबेडकर संकल्पित धम्म प्रचार यंत्रणा निर्मिती ऑनलाइन प्रेरणा सत्र 31, आठवडा 29वा. आजच्या या ऑनलाईन सत्रासाठी या उपस्थित असलेले बुद्धिस्ट सेमिनरीचे मुख्य समन्वयक आयुष्यमान सत्येंद्रजी तेलतुंबडे सर, तसेच या BUDDHIST सेमिनरीचे मुख्य संचालक, धम्माच्या मार्गावर सतत समाजामध्ये फिरणारे आदरणीय भदंत धम्मसारजी, या ऑनलाईन प्रेरणा सत्राचं अतिशय व्यवस्थितपणे अभ्यासपूर्ण पद्धतीने सूत्रसंचलन करणारे सन्माननीय आयुष्यमान प्राध्यापक अंकुजी चव्हाण साहेब, ज्यांनी आता सुमधुर आवाजामध्ये त्रिरत्न नमन आणि त्रिशरण पंचशील या गाथा घेऊन धम्ममय वातावरण निर्माण केले, असे सन्माननीय आयुष्यमान सुरेशजी घोंगशे सर, नियमितपणे उपस्थित असणारे आमच्या आयुष्यमानिनी उषाताई पठारे आणि आत्ताच नुकतेच ज्यांनी या ऑनलाईन प्रेरणा सत्रामध्ये उपस्थिती दाखवलेली आहे असे इतर मान्यवर, आपणा सर्वांना माझा सविनय जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय.
समस्त मानव प्राणी व निसर्गाच्या कल्याणासाठी ज्यांनी दुःख मुक्तीचा आदर्श मार्ग सांगितला ते आपल्या सर्वांचे मार्गदाते तथागत भगवान बुद्ध व 20व्या शतकातील आधुनिक बुद्ध, समता सैनिक दल, People's Education Society, the Buddhist Society of India, Republican Party of India या मातृसंस्थांचे संस्थापक, मुकनायक, बहिष्कृत भारत जनता, प्रबुद्ध भारताचे जनक, 1956 नंतरच्या धर्मांतरित बौद्धांचे धम्मगुरू, आधुनिक भारताचे निर्माते, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस, विचारास व कार्यास प्रथम मी त्रिवार अभिवादन करतो. या ऑनलाईन प्रेरणा सत्राची सुरुवात आपण नेहमीप्रमाणे बुद्ध वग्गो या धम्मपदाने करतो आहोत. तर सगळ्यांनी हात जोडा. सुखो बुद्धान उपादो सुखा सधम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो.
या पाली बुद्धवग्गो धम्मपदाचा अर्थ आहे, सुखद आहे बुद्धाचा जन्म, सुखकर आहे सदधम्माचे श्रवण करणे, सुखद आहे संघाची म्हणजेच समाजाची धम्माचरण करणाऱ्यांची एकता, सुखद आहे सगळ्यांनी एकत्र येऊन केलेले कार्य. The Buddha and his Dhamma या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या एकमेव धम्मग्रंथाच्या पहिल्याच पृष्ठावरती बाबासाहेबांनी अनेक धम्मपदातून हे धम्मपद देऊन या धम्मपदाच्या अर्थानुसार आपल्याला आचरण करण्यास सांगितलेले आहेत. आज आपण या संबोधन विषयाचा जो मुख्य विषय आहे त्या विषयाकडे वळतो आहोत. व्यक्तिमत्व विकास या अनुषंगाने आपण इथे हितगुज करणार आहोत. प्रथम व्यक्तिमत्व या विषयाच्या अनुषंगाने समजून घेऊयात. माणसाच्या सुख दुःख, यश अपयश, शारीरिक मानसिक रोगाचे मूळ त्याच्या मेंदूतच असते. जन्मापासून आजवर जे प्रोग्रॅमिंग आपल्या मेंदूत होते ते एकूण प्रोग्रॅमिंग म्हणजे आपले व्यक्तिमत्व होय, हे आपण लक्षात घेतले पाहिजे. त्या अनुषंगाने आपली प्रत्येक क्रिया व वर्तणूक घडत असते. या अनुषंगाने मेंदू म्हणजे नेमके काय या अनुषंगाने पाहूया. शरीराच्या इतर भागाच्या बाबतीत जे असते तसेच ते मेंदूच्याही बाबतीत असते, हे लक्षात घेतले पाहिजे. तो पण कोशांचाच, इंग्रजीमध्ये त्याला न्यूरॉन असे म्हणतात. या न्यूरॉनने तो बनलेला असतो. जन्मतः मनुष्याला जो मेंदू मिळालेला असतो त्यापेक्षा तो अधिक वाढत नाही, हे लक्षात घेतले पाहिजे. पण मेंदू खूप शक्तिशाली बनवला गेला आहे. मेंदूतील कोशांची संख्या 1000 कोटी ते 2000 कोटीच्या दरम्यान असते, हे लक्षात घ्या. कमीत कमी 1000 कोटी कोशांचा मेंदू बनलेला असतो. रोज अंदाजे लाख एक कोश नाश पावतात.
मूल आईच्या उदरात असते तेव्हापासूनच त्याच्या मेंदूच्या घडण्याची क्रिया चालू होत असते. मूल जन्मते तेव्हा त्याच्या अंगच्या सर्व गोष्टी अविकसित रूपात असतात, एक मेंदू सोडून. शरीराचे एक अंग म्हणून जर मेंदूकडे पाहिले तर तो जवळजवळ पूर्ण विकसित झालेला असतो. जन्माच्या वेळी मेंदूच्या अगदी थोड्याशाच भागाचा विकास होण्याचे बाकी असते. ते आहार घेण्याच्या आणि अचानक काही घडले तर त्याच्यापासून रक्षण करण्यापुरतेच असते, हे लक्षात घेतलं पाहिजे. बाकी कामगिरी करण्यापुरते कोश जन्मताच तयार झालेले असतात. तर या अनुषंगाने एक प्रयोग झालेला आहे, त्या प्रयोगाकडे मी आपणास घेऊन जातो. एका संस्थेने काही स्वयंसेवकांना एकेका खोलीत एक याप्रमाणे बंद करण्यात आले होते. सर्व खोल्यांमध्ये एकाच तीव्रतेचा प्रकाश ठेवण्यात आला होता आणि सर्वांच्या डोळ्यांपुढे एकच दृश्य ठेवण्यात आले आणि प्रत्येक खोली आवाजरहित केली गेली. थोडक्यात, कोणत्याही नव्या बाह्य संवेदना या स्वयंसेवकांच्या मेंदूंना मिळणार नाहीत अशी खबरदारी घेतली होती आणि अशी ती व्यवस्था जाणीवपूर्वक केली होती. अवघ्या 2 ते 4 दिवसांमध्ये या स्वयंसेवकांची अवस्था वेडगळासारखी झाली. माणसाचा मेंदू हा बाह्य जगातून येणाऱ्या संवेदनावर अवलंबून असते, हे लक्षात घ्या. जणू संवेदना हे त्याचे खाद्य असते. संवेदना येणे बंद झाले तर मेंदूच्या कार्यामध्ये बिघाड होऊ शकते, लक्षात घ्या. या संवेदनेच्या अनुषंगाने <clears throat> त्या संवेदनेला खुराकाशिवाय तो चालू शकत नाही. जर बाह्य जगातून या संवेदना मिळेनाशा झाल्या तर भ्रमणाच्या पातळीवर व्यक्ती स्वतःच्या आठवणींच्या साह्यातून त्या मिळवू शकतो. या अनुषंगाने व्यक्तिमत्व विकास हा खूप महत्वाचा भाग आहे. म्हणून आपण बुद्धिस्ट सेमिनरीच्या वतीने व्यक्तिमत्व विकासाच्या अनुषंगाने जाणीवपूर्वक लक्ष देण्याचा प्रयत्न करत आहोत. तर या अनुषंगाने आधुनिक बुद्ध बाबासाहेबांनी व्यक्तिमत्वांच्या अनुषंगाने खूप सजग होते, जागृत होते. म्हणूनच त्यांनी या तमाम भारतीय माणसाला स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित करण्याच्या अनुषंगाने धम्म दिलेला आहे. धम्म म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर प्रत्येक व्यक्तीचा व्यक्तिमत्व विकास घडण्यासाठीचा मार्ग आहे. तर या अनुषंगाने व्यक्तिमत्वाचा विकास पाहत असताना धम्म म्हणजे नीती, धम्म म्हणजे सदाचार. जे अशा अनुषंगाने बाबासाहेबांनी धम्माच्या अनुषंगाने खूप साध्या पद्धतीने आणि त्याचा जो अर्थ जो आहे तो खूप व्यापक स्वरूपामध्ये बाबासाहेबांनी त्या अनुषंगाने आपल्याला दिलेले आहेत. म्हणूनच गेली अनेक दिवसापासून बुद्धिस्ट सेमिनरी व्यक्तिमत्वाचा विकास होण्याच्या अनुषंगाने धडपडते आहे, मार्गक्रमण करते आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या आयुष्यामध्ये असणारा जो अमूल्य वेळ आहे तो इथे माणसं घडवण्यासाठी या सेमिनरीचे समन्वयक आपल्याला वेळ देत आहेत.
काय तर बाबासाहेबांनी प्रबुद्ध भारताचं जे स्वप्न पाहिलेलं आहे ते स्वप्न जर वास्तवामध्ये आणायचं असेल तर बुद्धिस्ट सेमिनरीच्या अनुषंगाने घडणारे जे धम्मप्रचारक आहेत ते धम्मप्रचारक व्यक्तिमत्वाच्या अनुषंगाने देखील इतरांवरती प्रभाव निर्माण करू शकतील. या अनुषंगाने आपण या ऑनलाईन प्रेरणा सत्राच्या माध्यमातून समाजामध्ये निर्माण होणारे जे धम्मप्रचारक आहेत त्या धम्मप्रचारकामध्ये एक विशिष्ट प्रकारचा विचार देऊन आपण पुढे त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा विकास करण्याच्या अनुषंगाने पाऊल टाकलेलं आहे. उदाहरणार्थ मागच्या सत्रामध्ये या व्यक्तिमत्व विकासाच्या अनुषंगाने बुद्धिस्ट सेमिनरीचे मुख्य समन्वयक आदरणीय सत्येंद्रजी तेलतुंबडे सरांनी खूप सविस्तरपणे या व्यक्तिमत्वाचा आणि धम्माचा काय संबंध आहे इथपर्यंत आणून ठेवलेले होते. आणि त्यानंतर मी व्यक्तिमत्व विकासाच्या अनुषंगाने व्यक्तिमत्वाचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून काय फायदा होऊ शकतो आणि काय त्याचा पुढच्या आपल्या आयुष्यामध्ये उपयोग होऊ शकतो या अनुषंगाने मी आपणासमोर या संदर्भामध्ये माहिती ठेवलेली आहे. या अनुषंगाने आपल्या बुद्धिस्ट सेमिनरीच्या या ऑनलाईन प्रेरणा सत्राच्या नियमानुसार आपल्याकडे आता 10 मिनिट फक्त शिल्लक आहेत. आपण या 10 मिनिटामध्ये संशय या अनुषंगाने जर काही कोणाच्या मनामध्ये निर्माण झाला असेल तर त्या संदर्भामध्ये आपण वेळ देत असतो. म्हणून अजून या व्यक्तिमत्वाच्या अनुषंगाने टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढचा भाग समजून घ्यायचा आहे. परंतु मी आज जास्त या विषयाच्या अनुषंगाने माझं मत न व्यक्त करता मी इथे थांबतो. मला इथे ऑनलाईन प्रेरणा सत्रामध्ये बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपणा सर्वांना मी खूप खूप साधुवाद देतो आणि इथे मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद डॉक्टर राजाराम बडगे सर. अतिशय आपण सोप्या पद्धतीनं व्यक्तिमत्व विकास या विषयावर आपण प्रकाश टाकलेला आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं आम्हाला आपण मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. यानंतर मी बुद्धिस्ट सेमिनरीचे समन्वयक, मुख्य समन्वयक सत्येंद्रजी तेलतुंबडे सरांना विनंती करतो की त्यांनी याच्यावर काय आपलं भाष्य करावं किंवा मार्गदर्शन करावं.
धन्यवाद चव्हाण सर. आवाज येतोय माझा?
हा, येतोय येतोय सर.
हो.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आताच आपल्या डॉक्टर RD. Badge यांनी व्यक्तिमत्व विकासाच्या ज्या मेंदूमधल्या तांत्रिक बाबी आहे याच्यावर प्रकाश टाकला. या बाबीकडं आपल्याला का वळवायचंय, तर व्यक्तिमत्व विकास चा जर पहिला भाग असेल तर आमचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, म्हणजे आत्मविश्वास वाढला पाहिजे. आता खेदाची गोष्ट अशी आहे की आम्हाला आमची भाषाच राहिली नाही, त्याच्यामुळं आत्मविकास शब्द वापरावा लागतो. म्हणजे आमच्याकडं मराठीमध्ये याला ऑप्शनच नाहीये. ज्याला पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणतात ते व्यक्तिमत्व विकासावर आहे आणि व्यक्तिमत्व विकासाच्या ज्या महत्वाच्या पैलू आहे त्यावर पहिला जर पैलू असेल तर आमचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे. मला कॉन्फिडन्स शब्दाचा मराठीमध्ये कोणी पर्यायी शब्द चॅटिंग मध्ये सांगितला तरी चालेल किंवा माईक ऑन करून सांगितलं तरी चालेल. मी थोडस त्याच्यात संभ्रमित आहे की कॉन्फिडन्सला नेमका मराठीमध्ये कोणता शब्द वापरावा.
आत्मविश्वास.
ते आत्मविश्वास शब्द आला की आत्मा आला आणि आत्म्यावरचा विश्वास आला. आत्मशब्द टाळून कोणता वापरता येईल?
स्वतःवरचा विश्वास.
हो, स्वतःवरचा विश्वास. मग हा एक चांगला शब्द आहे. आत्मविश्वास हा आत्म्याकडे नेतो, स्वतःचा वरचा विश्वास स्वकडे नेतो. मग हे स्व काय प्रकार आहे? स्वतः कोणाला म्हणायचं?
मिलिंद प्रश्नावर थोडं भारी सांगितलं याच्यावर की नागसेन जे भंतेजी आहेत ते मिलिंदाला विचारतात की बाबा तू कोण आहेस? म्हणजेच आपल्याला विचारावं लागेल की स्व कोण आहे. मग हा स्व जो काय तो आपल्याला शोधावा लागेल. त्याला ते विचारतात की बाबा तुझा हात म्हणजे तू आहे का मिलिंदा, डोळे म्हणजे तू आहे का, नाक म्हणजे तू आहे का, कान म्हणजे तू आहे का. त्याला अजून एक उदाहरण देतात सोबत की ते लक्षात घे, तू ज्या रथातून आला तो रथ म्हणजे काय प्रकार आहे? हे आरे म्हणजे रथ आहे का, चाक म्हणजे रथ आहे का, जू म्हणजे रथ आहे का, रथ म्हणजे नेमकं काय आहे? मग स्व म्हणजे नेमकं काय आहे? जर स्वचा अर्थ आम्हाला समजला तर मग स्ववरचा विश्वास समजेल, स्वतःवरचा विश्वास समजेल आणि स्वतःवरचा विश्वास वाढला, स्वतःला समजून घेतलं की इतरांना आम्ही आमचा विकास डायव्हर्ट करू शकतो, इतरावर त्याचा परिणाम करू शकतो. आणि हेच आपल्याला काम करायचं आहे. बडगे साहेबांनी या संदर्भातल्या त्या स्वच्या प्रक्रियेमध्ये शरीराच्या मेंदूवर एक प्रकाश टाकला. आता मेंदूवर टाकत असताना आम्ही स्वमध्ये शरीराला आणि मनाला महत्व देतो. कोणाला सांगता येईल का मनामध्ये किती विचार येतात? माईक ऑन करून सांगा, नाही तर चॅट बॉक्स वर सांगा.
विचार येतात.
हा, किती म्हणतायत सर? नाही, याच्याकडं आपण अजून वळलो नाही.
सांगता नाही येणार सर विचार.
हो, सांगता येणार नाही ही गोष्ट आपल्या दृष्टीने ठीक आहे, परंतु ज्यांनी मनाचा अभ्यास केला त्याच्यामध्ये बुद्धही येतात आणि बाकीच्यांनीही त्याचा अभ्यास केला, त्याची संख्या 24 तासात 60,000 विचार येतात असं त्या लाय डिरेक्टर आणि काही मशीन्सवर शरीराचा अनुभव घेऊन लोकांनी काढलंय. आणि हे विचार झोपेतही थांबत नाहीत. स्वप्न हा त्या विचाराचाच एक परिपाक आहे. हे विचार चालूच असतात आणि या 60,000 विचारावर नियंत्रण आणायला सुरुवात केली की स्वतःचा विकास व्हायला सुरुवात झाली. हे व्यक्तिमत्व विकासाचा हा एक महत्वाचा पैलू आहे. मन स्वतंत्र होणं हा महत्वाचा मुद्दा आहे. पण मन स्वतंत्र होतं का? तर नाही होत. आम्ही मनाच्या विषयाने वाहवत जातो की नाही गाड्या तेलतुंबडे सर समोर आले मग लगेच आमचं मन त्या सरांसोबत वाहत. नाही गड्या समोर एखादी गाडी आली लगेच मन त्याच्यासोबत वाहत राहत. बडगे साहेब, वेळ किती राहिलाय?
एक मिनिट.
एक मिनिट.
एक मिनिट राहिला सर.